सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road police ठाण्यात शांतता समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी Nashik road jail road शिवजन्मोत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांचं देखील यावेळी कौतुक केले. Nashik road jail road दशक पंचक शिवजन्मोत्सव सन 2024चा मोठ्या उत्साहात साजरा होणाऱ्या विविध सामाजिक उपक्रम यांसह अन्य कार्यक्रमांच्या माध्यमातून जयंतीच्या निमित्तानं नागरिकांना या ठिकाणी अनेक कार्यक्रमांचं देखील नियोजन करण्यात आलं आहे. 5 दिवसीय व्यावसायिक प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात येणार आहे. त्यामध्ये लघु उद्योगांना देखील व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात येणार आहे. जेल रोड येथे शाळकरी विद्यार्थ्यांना मोफत शालेय वस्तू वाटप करून विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन देखील करण्यात येणार आहे. शिवजन्मोत्सवाच्या निमित्तानं समितीच्या पदाधिकाऱ्यांनी व सदस्यांनी उत्कृष्ट असे नियोजन कार्यक्रमाचं केलं आहे, असे कौतुक यावेळी Nashik शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी बोलताना केलं.
आपल्या सगळ्यांचे खूप आभार मानतो. Nashik रोड आणि Nashik चे लोक एवढेच कन्स्ट्रक्टिव्ह आणि एवढे हाय क्लास विचारांचे आणि एवढे पॉझिटिव्ह असतील हे खरोखर कधी म्हणजे कुठे झाले एवढे 20 वर्ष नोकरी झाल्यावर अशा प्रकारचे मुद्दे मांडले जातील अशा प्रकारचे कुठेच विचार करता येत नाही. पण खूप छान वाटलं आपल्या सगळ्यांना भेटून आणि यापुढेही आपल्याबरोबर संपर्क करण्याचे आणि इंटरॅक्ट करण्याचे खूपसे चान्सेस यावे. आपले सिनियर PI पण कुठला प्रॉब्लेम होऊ देत नाही, त्यामुळे मला कधी यायला योग.
नाशिकरोड पोलीस ठाण्यात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची बैठक संपन्न झाली आहे. यावेळी Nashik रोड शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष शिवाजी हंडोरे तर जेल रोडचे अध्यक्ष धनंजय लोखंडे यांनी देखील आपले मत व्यक्त केले.
सर्व नेतेगण, वरिष्ठ नेते हे 12 जानेवारी 2018ला एकत्र झाले, जिजामाताची जयंती होती त्यावेळेस, आणि सर्वांच्या संकल्पनेतनं आपण याप्रमाणे जयंती साजरी करू असा हा सर्व नेत्यांगणाकडनं, शिवभक्तांकडनं प्रस्ताव ठेवला गेला आणि त्याला सर्व पक्षांच्या प्रमुख नेत्यांनी मान्यता दिली. आणि तेव्हापासून ही जयंती, ही प्रत्येक महापुरुषाची जयंती ही त्या 18पासून समितीच्या वतीने साजरी करत आहोत. आणि हीच आम्हा Nashik रोडकरांना एक गोष्ट आणि प्रेरणादायी गोष्ट आहे की सर्व पक्ष एकत्र आले आणि कुठल्याही प्रकारची सर दंडशाही नाही की बळजबरीने कोणाकडे वर्गणी मागणी नाही. या कारणाने काय झालं की जो गरीब वर्ग असेल किंवा जे उद्योजक असतील त्यांचंही समाधानाचं वातावरण आहे. अशा या गोष्टीमुळे हा शिवजन्मोत्सव सोहळा हा नुसता शिवजन्मोत्सव सोहळा न राहून हा लोकउत्सव प्रमाणे साजरा होतोय. अशी.
ठेवलेले जितेंद्र मेटकरांचा तर ते या संदर्भात ठेवलेले का विद्यार्थ्यांसाठी काय मार्गदर्शन ठेवतात, म्हणजे डीजे हे सर्व कार्यक्रम चालूच असतात, विद्यार्थ्यांसाठी काहीतरी ठेवायचं. तर ज्यावेळेस मुंबईला आपल्याला जे आरक्षण भेटत होतं तर त्या आरक्षणाच्या वेळेस आम्ही डीजे लावणार होतो, गुलाल वगैरे, तर आम्ही परमिशनसाठी साहेबांकडे आलो. साहेबांनी, शेळके साहेबांनी आम्हाला खूप सुंदर असं मार्गदर्शन केलं. राऊत मॅडम असतील, भाले साहेब असतील, त्यांनी आम्हाला असं मार्गदर्शन केलं की तुम्ही ह्या कर्जामध्ये तुम्ही विद्यार्थ्यांना काहीतरी दहावीचे विद्यार्थी असतील, गरजू बारावीचे विद्यार्थी असतील, यांना तुम्ही काहीतरी तुमच्यापासून या पैशात काहीतरी त्यांच्या शिक्षणासाठी काय फायदा भेटायचा. तर आम्ही त्या ठिकाणी दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना 100 विद्यार्थ्यांना आम्ही किट वाटप केलं होतं. म्हणजे नाशिक रोड पोलीस स्टेशन असेल, उपनगर पोलीस स्टेशन असेल, राऊत मॅडम, भाले साहेब असतील.
यावेळी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक पवन चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके, त्यासोबतच मनपा नाशिक रोड विभागीय कार्यालय विभागीय अधिकारी जवाहरलाल टिळे, शिवजन्मोत्सव सोहळा समिती नाशिक रोड अध्यक्ष शिवाजी हंडोरे, जेल रोड अध्यक्ष धनंजय लोखंडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष बाळा भालेराव आदींसह सर्वपक्षीय मान्यवर, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक आदी क्षेत्रातील मान्यवर, शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी, सभासद, सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक व शिवभक्त मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, नाशिक रोड.